नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर आज आहे क्वेश्चन आन्सरचा व्लॉग. फायनली आपल्या यूट्यूब चॅनलवरचा पहिला क्वेश्चन आन्सरचा व्लॉग असणार आहे. हा क्वेश्चन आन्सरचा व्हिडिओ असणार आहे. तर तुमचे खूप सारे क्वेश्चन होते, एवढ्यात भरपूर पब्लिक नवीन जॉईन होत आहे, तर तुम्ही ऑडियन्स, त्यामुळे मग भरपूर क्वेश्चन आहेत. आता हे सगळे मी इथं लिहून घेतले आहेत आणि एक एक करून तुमचे क्वेश्चनचं मी आन्सर देणार आहे. आणि question answer vlog आपला सेकंड पार्ट पण येणार आहे. जर का तुमचे काही क्वेश्चन असतील अजून पण यूट्यूबचे रिलेटेड काही क्वेश्चन असतील, यूट्यूबचा पण एक व्हिडिओ मला बनवायचा आहे, लाईव्हचा वगैरे खूप सारे क्वेश्चन आहेत, तर त्याचा पण व्हिडिओ मी अजून एक बनवणार आहे. तर याच्या खाली जे जे तुम्ही कमेंट करता त्याचे त्याचे क्वेश्चन मी तिथे घेईल अजून, आणि अजून पण भरपूर सारे आहेत तर ते पण मी तिथे घेईल. तर पहिल्यांदा तुम्ही सगळ्यांना माझं नाव म्हणजे आपल्या चॅनलचं नाव नक्की काय आहे, Life Of Dnyanu Anu. Dnyanu माझं नाव आहे, म्हणजे ज्ञानेश्वरी माझं नाव आहे, आणि अनु म्हणजे अन्वेषा, अन्वेषा म्हणजे माझ्या मुलीचं नाव. तर माझ्या मुलीचं माझं चॅनल आहे म्हणजे Life Of Dnyanu Anu असं. तर तुम्हाला ना कळत नव्हतं ज्ञानू नक्की अनु म्हणतात, म्हणजे अनु मला खूप सारे म्हणतात, ज्ञानू म्हणतात, म्हणजे धनू म्हणतात. ॲक्च्युली धनू नाही, ज्ञानू, ज्ञानेश्वरी नाव आहे माझं आणि ज्ञानू माझं नाव, त्यामुळे मग शॉर्टकटमध्ये ज्ञानू आणि अनु असं. माझ्या मुलीचं नाव अन्वेषा आहे. नंतर तिसरा क्वेश्चन आहे की मिस्टर काय करतात? तर माझे मिस्टर शिक्षक आहेत, आताच लागले आहेत ते जिल्हा परिषद स्कूलवर ॲज अ टीचर म्हणून. माझं शिक्षण काय आहे झालं आहे असं, ग्रॅज्युएशन पूर्ण झालं आहे माझं BScमधून, 2 वर्ष झाले. कुठे राहते? आता सध्या मी महाडमध्ये राहत आहे, महाड बिरवाडीमध्ये. ॲक्च्युली आम्ही ना पुणेमधले शिरूर तालुका तुम्हाला माहीत असेल, तर तिथालचे आहोत आम्ही प्रॉपर. पण 2 वर्ष झालं आम्ही इकडे शिफ्ट झालो आहोत, कारण त्यांचं शिक्षक म्हणून इकडे लागले आहेत ते रायगडला, त्यामुळे आम्ही रायगड कोकणामध्ये आहोत आता सध्या. कोकणात कसं काय राहते तर महाड जिल्हा हा आहे ना प्रॉपर कोकणामध्येच असतो. म्हणजे महाड जिल्हा इकडचं कोकण भाग आहे ना, महाड जिल्हा इकडचे आसपासचे जेवढे जिल्हे आहेत ना तेवढे सगळे कोकणामध्ये मोडतात. त्यामुळे मग इकडे पण हा भाग कोकणच आहे आणि इकडे सगळी भात शेती वगैरे पिकली जाते, त्यामुळे मग कोकण भागच ऑलवेज. तर तुम्हाला माझं पोट दिसत असेल, त्यामुळे तुम्ही म्हणतात की प्रेग्नेंट आहे का, प्रेग्नेंट आहे का, तर नाही, अजिबात नाही. तो ॲक्च्युली तो टमी फॅट आहे. मी ना मला माझ्या असं फेकून द्यायला आवडत नाही, मला मी शिळं भरपूर खाते, म्हणजे जेवढं शिल्लक राहिलं तेवढं मी खाते म्हणजे खाते. त्यामुळे मग इतकं असं पोट वाढायला लागले ना, त्यामुळे टमी फॅट आहे, त्यामुळे तुम्ही जॉगिंग एक्सरसाइज सुरू केली आहे. बाकी प्रेग्नेंट वगैरे काही नाही आहे. मुलं किती आहेत? तर एक मुलगी आहे मला, अन्वेषा, जी तुम्ही रोज व्हिडिओमध्ये पाहतात ती अन्वेषा, फक्त एक मुलगी आहे. मोबाईल कोणता आहे? तर मोबाईल माझा आयफोन 11 आहे, 11 यानेच मी शूट करते. ॲक्च्युली आत्ताच घेतला आहे मी त्याला, 6 महिने सुद्धा नाही झाले, 6 महिने म्हणजे व्हिडिओसाठीच मी घेतला आहे. मला यूट्यूबमध्ये जास्त ग्रो मिळवायचा होता. माझा आधीचा मोबाईल सॅमसंगचा, तो पण छान होता, म्हणजे आयफोनसारखाच होता, पण एवढी क्लिअरिटी नव्हती. जशी आयफोनला क्लिअरिटी असते ना तशी दुसऱ्या मोबाईलला नसते. पण तुम्हाला पण कोणता पण मोबाईलवर तुम्ही स्टार्ट करू शकता, फक्त प्रोचा मोबाईल पाहिजे. बघा आता 10-12 हजारात पण प्रोचे मोबाईल येतात चांगले, तर तुम्ही ते नक्की घ्या. विवोचा मोबाईल चांगला आहे, ओप्पोचा चांगला आहे, तर असे मोबाईल, रिअलमीचा पण मोबाईल चांगले आहेत. शूट कोण करते? तर शूट आहे ना मीच करते. माझा एक ट्रायपॉड आहे, छोटंसं आहे, अगदी एवढंच आहे. मी जास्त मोठं किंवा रिंग लाईट वगैरे काही वापरत नाही. माझा ट्रायपॉड आहे, छोटंच आहे, एवढंच आहे. ते नाही का किचनवर आपण शूट करताना असते भरपूर. मी तुम्हाला दाखवते, थोड्या वेळाने दाखवते शेवटी ट्रायपॉड, कारण ट्रायपॉडलाच आता मग मोबाईल लावला आहे, त्यामुळे आता तर काही दाखवू शकत नाही, थोड्या वेळाने दाखवते. किंवा इथे शेजारी पण तुम्हाला दिसेल. चॅनल मोनेटाईज झालं का? तर माझं चॅनल हो मोनेटाईज झालं आहे. दिवाळीच्या आधी 10 दिवस माझं चॅनल मोनेटाईज झालं आहे. आणि मी ठरवलंच होतं, ज्या दिवशी गुढीपाडव्याच्या दिवशी मी चॅनल स्टार्ट केलं होतं तेव्हा मी ठरवलंच होतं की मी माझं कसंही करून चॅनल हे काय दिवाळीच्या आतमध्येच मॉनिटाईज करून घेणार म्हणजे घेणार, आणि फायनली झालं आहे. म्हणजे आपलं एक असं ध्येय ठेवा की ह्या टायमापर्यंत आपलं झालंच पाहिजे, त्यामुळे मग तेवढे व्हिडिओ रोजचे टाकायचे. मी एक पण दिवस गॅप घेतला नाही, रोज माझे 2-3 व्हिडिओ असे असायचे. आता चॅनल मॉनिटाईज झाल्यापासून थोडेसे व्हिडिओ कमी टाकत आहेत, पण माझे रोज जोपर्यंत मॉनिटाईज होत नव्हतं ना तोपर्यंत रोज डेलीचा एक व्हिडिओ असायचा, 1 किंवा 3 व्हिडिओ असे रोजचे असायचे. तर यूट्यूब कधी स्टार्ट केलं? तर मी गुढीपाडव्याला, माझ्या गुढीपाडवा बहुतेक मार्चमध्ये होता, 30 मार्चला का काहीतरी, तेव्हा मी यूट्यूबचं चॅनल स्टार्ट केलं आणि 6 महिने 15 दिवसांनी माझं चॅनल हे मॉनिटाईज झालं. यूट्यूबवर ग्रो करण्यासाठी टिप्स म्हणजे अशा काही नाही, अशा टिप्स तुम्हाला मी देईल, पण नवीन अजून एक व्हिडिओ बनवेल यूट्यूबच्या रिलेटेड. यूट्यूबचे जे काही क्वेश्चन असतील ना ते त्यामध्ये सगळे ही करेल. बघा आता इथे बऱ्यापैकी क्वेश्चन मी यूट्यूबचे लिहून घेतले आहेत, आता त्याचा व्हिडिओ मी वेगळा बनवेल, तो पुढच्या आठवड्यात तुम्हाला पोस्ट करेल तुमच्यापर्यंत. पण आता एक सांगते की कन्सिस्टन्सी खूप जास्त महत्त्वाची आहे. यूट्यूबमध्ये जर तुम्हाला सक्सेस मिळवायचा असेल ना तर कन्सिस्टन्सी हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही रोजचे 2 व्हिडिओ हे टाका, एक शॉर्ट व्हिडिओ, एक मिनी व्लॉग. आता व्हिडिओ शूट वगैरे कसा करायचा, एडिट कसा करायचा, त्यावर एक व्हिडिओ मी बनवणार आहे, लवकरच बनवते, तर त्यासाठी स्टे ट्यून. आणि जर का तुम्हाला अजून कोणते कोणते व्हिडिओ पाहिजे ना तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मग मी त्याचे असे व्हिडिओ अजून बनवेल. कारण एक लहान यूट्यूबर असते ना, ते मी लहान यूट्यूबर आहे, तर तेच असं प्रॉपर अशी गायडन्स देतात किंवा प्रॉपर अशी माहिती देतात. जे मोठे यूट्यूबर असतात ना ते असं लपवतात की नको आपल्यामुळं, किंवा मग हे पण ग्रो होतील आपली, म्हणजे आता बघा पब्लिक, त्यांची पब्लिक पण आपल्याला बघते किंवा मग आपली पब्लिक पण त्यांना पण बघेल, मग आपले व्हिडिओ नाही बघणार असं लोकांना वाटतं. त्यामुळे ना असं शेअर कोण करत नाही आजकाल, त्यामुळे आपले घरचेच आपले पाय खेचतात, तर बाकीच्या लोकांकडून कसली अपेक्षा ठेवता तुम्ही? त्यामुळे तुम्ही कोणालाच विचारू नका की कसं काय करायचं. मी तुम्हाला सांगेन. आणि माझ्याकडे जेवढे म्हणजे मला असं लपून काही ठेवायचं नाही किंवा माझं असं असतं की मराठी माणूसच मराठी माणसाची हेल्प करतो किंवा मग जे छोटे छोटे यूट्यूबर असतात, कारण त्यांना म्हणजे मी पण 500 सबस्क्रायबरपर्यंत कसं एक एक सबस्क्रायबर महत्त्वाचा असतो, कसं एक एक सबस्क्रायबर वाढलं की आपल्याला आनंद होतो, हे मी अनुभवले आणि आता जस्ट अनुभवलं आहे, नवीन नवीनच आहे माझ्यासाठी. त्यामुळे मी सगळ्यांची हेल्प करणार, कारण व्ह्यूज नाही आले की किती आपण डिमोटिवेट होतो, किती आपल्याला हर्ट होतं, ते मी अनुभवलं आहे. त्यामुळे मी तुमची हेल्प 100% करणार. तुमचे काहीही क्वेश्चन असू दे, तुम्ही मला कमेंट करा. आणि तुमचं जर चॅनल चेक करायचं असेल, आता मागच्या व्हिडिओला जवळजवळ 1000 कमेंट होत्या, चॅनल चेक करायचं, मी सगळ्यांचं चॅनल चेक केलं आहे. तुम्ही आता पण जाऊन बघू शकता. त्यांना प्रॉपर म्हणजे इतकं मोठं मोठं टेक्स्ट मेसेज करून मी त्यांना सांगितलं आहे की तुमचे हे हे करा, ते ते करा. बाकी मी एक पण कमेंट असं नसणार की त्या कमेंटला ॲन्सर नाही केलं. मी प्रत्येक कमेंटला ॲन्सर करते आणि मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पण प्रत्येक कमेंटला ॲन्सर करते. त्यामुळे तुम्हाला जर चॅनल चेक करायचं असेल तर नक्की मला कमेंट करा, मी करेल तुमचं चॅनल चेक. एडिटिंग कशी करते, कोणते ॲप वापरते, थंबनेल कसं बनवते? तर एडिटिंगसाठी मी इनशॉट ॲप वापरते. आणि आता बघा आयफोनला स्टोरेज थोडं कमी असतं, त्यामुळे मी कॅनवा वगैरे चांगला आहे थंबनेलसाठी, पण मी कॅनवा वगैरे नाही वापरत. मी इनशॉटवरच थंबनेल पण बनवते, इनशॉटवरच एडिटिंग पण करते, शॉर्ट व्हिडिओचे पण करते, लॉंग व्हिडिओचे पण करते. तर मी असं दुसरं काही बनवत नाही. आणि जर का तुम्हाला ना थंबनेल इनशॉटवर कसं बनवायचं हे म्हणजे माझे थंबनेल तुम्ही पाहू शकता, तसेच थंबनेल तुम्हाला जर बनवायचे असेल तर ते मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मी नक्कीच तसं पण व्हिडिओ बनवेल. व्ह्यूज येण्यासाठी टिप्स दे. तर आता व्ह्यूज येण्यासाठी ना, ग्रो होण्यासाठी कन्सिस्टन्सीच महत्त्वाची आहे. अजून तुम्हाला मी सांगते की असं काहीतरी असं कॉन्टेंट बनवा, वेगळं काहीतरी बनवा की लोकांना ते आवडेल. त्यामुळे मग हेच, दुसरं काही नाही. किंवा अजून पण एखादे दोन मी पण त्याच्यावर थोडासा अभ्यास करेन आणि तुम्हाला नक्की टिप्स देईल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अगदी मॉनिटाईज झाल्यापासून व्हिडिओ येत नाही तुझे. हां बरोबर, खूप जणांनी नोटीस केलं आहे. खूप पहिल्यापासून इतक्या पब्लिक आहे ना की माझ्यावर प्रेम करतात आणि हे पाहून खरंच खूप भारी वाटतं. तुम्हाला इतके छान म्हणजे माझे ब्लॉग आवडतात, तुम्ही एवढे छान छान कमेंट करता आणि खरंच मॉनिटाईज झाल्यापासून ना माझं व्हिडिओ येत नाही, तर कारण हेच की म्हणजे थोडंसं नाही का इकडं आल्यापासून थोडासा असं कंटाळा येतो किंवा मी कंटाळा पहिल्यापासून नाही करत आहे. मी रोजचे एक व्हिडिओ दोन व्हिडिओ टाकायचे, त्यामुळे ते इथपर्यंत मी आता आले आहे, मॉनिटाईज झालं आहे चॅनल. पण आता एवढ्यात ना थोडंसं हे होतं, त्यामुळे तुम्ही प्लीज समजून घ्या. मी नाही नक्की रोजचा एक व्हिडिओ टाकेल. आता रोजचा एक व्हिडिओ मिनी व्लॉग येतो आणि एक दिवसाआड एक असा लॉंग व्हिडिओ येतो आपला. पहिलं पेमेंट आलं का नाही अजून? पहिलं पेमेंट नाही आलं अजून. माझं व्हेरिफिकेशन कोड जे ॲडसेन्स पिनचा आहे ना तो आत्ताशी आला आहे आणि माझे डॉलर पूर्ण झाले आहे. $100 झाल्याच्यानंतर ते आपल्या अकाउंटला पैसे येतात, पण अजून $100 झाले आहेत, अजून अर्धे पण डॉलर माझे झाले आहेत ना, झाले नाहीत. आणि यूट्यूबचं म्हणजे जेव्हा आपलं यूट्यूब चॅनल म्हणजे मॉनिटाईज होतं ना, त्याच्यानंतरचं स्ट्रगल आहे ना, त्याच्यानंतर खरा स्ट्रगल चालू होतो. यूट्यूब चॅनल मॉनिटाईजपर्यंत आहे स्ट्रगल, पण त्याच्यानंतर खरा स्ट्रगल चालू होतो. $100 व्हायला आपल्याला इतका वेळ लागतो ना, म्हणजे काही काहींचे एका महिन्यात होतं, काही काहींचे एका आठवड्यात होतात ना. जर आपल्याला व्ह्यूज, जर तुम्ही माझे व्हिडिओज नाही पाहिले तर मला कसं $100 होतं? आणि माझ्या व्हिडिओला खूप कमी व्ह्यूज आहे, त्यामुळे मग लवकर पूर्ण होत नाही. तर होप सो देवाच्या कृपेने लवकर लवकर होऊ देत. लाईव्ह घेतलं तर फायदा होतो का? लाईव्ह कसा घ्यायचा? हो, लाईव्ह घेतलं तर खरंच फायदा होतो. लाईव्हचं वॉच टाईम आपलं काउंट होतं. मला नाही एका एका लाईव्हला आहे ना जवळजवळ 50, 60, 70, 80 तास मला एका एका लाईव्हचे मिळायचे. मला वाटतं 120 तास पण एका लाईव्हचे भेटले होते. म्हणजे एका दिवसाला आपण तेवढे तास कव्हर करू शकतो. त्यामुळे लाईव्ह घेण्याचा खरंच फायदा होतो. मी पहिल्यांदा खूप जास्त लाईव्ह घ्यायचे, पण नंतर मला गरज नाही पडली, कारण एकच माझं व्हिडिओ होता तो 90,000 लोकांनी पाहिला होता. त्यामुळे मग सगळं वॉच टाईम माझं कव्हर झालं. तुमचा एकच व्हिडिओ असा व्हायरल जाईल की तो सगळं वॉच टाईम तुमचं जेवढं आहे ना 4000 तास, ते सगळं एकाच व्हिडिओमधून भेटेल. त्यामुळे तोपर्यंत एक व्हिडिओ व्हायरल जाऊस तर तुम्ही फक्त मेहनत करा. मेहनतीशिवाय दुसरं काही नाही आहे. आणि कुठे पण जा, कोणत्याही क्षेत्रात जा, मेहनत मेहनत ही लागतेच. त्यामुळे तुम्ही मेहनत करा. आता लाईव्हचा फायदा होतो. लाईव्ह कसं घ्यायचं तर आपल्याला 50 सबस्क्रायबर लाईव्हसाठी पाहिजे आणि त्याच्यानंतर आपलं लाईव्ह हा ऑप्शन आपलं स्टार्ट होतो. मुलगी, घर, यूट्यूब, इंस्टाग्राम कसं मॅनेज करते? तुम्ही पाहता ना, इंस्टाग्रामला पण रोजचे माझे 1-2 व्हिडिओ असतात. फेसबुकला पण आता मी ॲक्टिव्ह आहे आणि यूट्यूब तर काय आपलं ऑलवेज आहेच. यूट्यूबला सक्सेस नाही भेटलं तरी पण मी तिथे व्हिडिओ टाकते म्हणजे टाकतेच, आणि पहिल्यापासून आहे माझं बरं का. आणि मुलगी, घर हे सगळं हँडल होतं. जर आपल्याला ना करण्याची जिद्द असेल ना तर होतं, आणि जर नाही करायचं ना तर खूप कारणं असतात. करण्यासाठी फक्त एकच कारण असते की आपल्याला आपल्या पायावर उभं राहायचं, आपलं करिअर करायचं आहे. आणि नाही करण्यासाठी मला कंटाळा आला, मला आज हे काम आहे ते काम आहे, असे भरपूर कारणं असतात. त्यामुळे जर करायचं असेल ना तर आपण कसंही करतो. आता याच्यावर एक डिटेल व्हिडिओ करेल की कसं मॅनेज करते मी, नक्की करेल. भैया कोण आहे? तर माझा सक्का भाऊ आहे, 10वीला आहे तो. आता 10वीचं वर्ष होतं म्हणून त्याला इकडे आणलं आहे. 10वी झाल्याच्यानंतर तो जाणार आहे शिरूरला. तर भैया म्हणजे माझा सख्खा भाऊ. नेक्स्ट बेबी प्लॅनिंग कधी? <laughs> तर यावर ना आत्तापर्यंत आम्ही विचार नाही केला, नकोच आहे आम्हाला ॲक्च्युली. पण बघू फ्युचरमध्ये कधी वाटलं तर, पण नाही आत्तापर्यंत आमचं नको नको आहे, कारण एक मुलगी आहे त्यामध्ये समाधान आहे. तर खूप हॅपी आहोत आम्ही एका मुलीमध्ये. त्यामुळे नेक्स्ट बेबी प्लॅनिंग तर असं काही विचारच नाही केलेला कधी. तर आहे ना अजून भरपूर क्वेश्चन होते, पण आता मी आजचा व्हिडिओ भरपूर लॉंग होईल, त्यामुळे मी छोटाच व्हिडिओ बनवला आहे. तुमचे अजून काही क्वेश्चन असतील ना तर मला प्लीज कमेंटमध्ये सांगा, मी त्याचा सगळ्याच आन्सर देणार आहे लवकरात लवकर. नेक्स्ट आपण व्हिडिओ घेऊन येऊया. आणि मी आता ना असं तुमच्याशी बोलायला मला असं खूप जास्त आवडतं, त्यामुळे तुम्ही जर म्हणजे तुमचे काही क्वेश्चन असतील तर त्याचा लवकरात लवकर आन्सर पाहिजे असेल तर लवकर लवकर खाली कमेंट करा, नक्कीच मी लवकरात लवकर तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येईन. चला मग उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू. आणि प्लीज तुम्हाला थोडा पण हेल्पफुल वाटलं ना व्हिडिओ, एक लाईक नक्की करा यार. तुमच्या एका लाईकमुळे खूपच जास्त मोटिवेशन भेटतं की दुसरे व्हिडिओ बनवण्यासाठी. त्यामुळे एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा अजून पण नवीन असेल तुम्ही माझ्या चॅनलवर. तर भेटू मग उद्याच्या व्हिडिओमध्ये, उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमच्या स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.